रडू नाही तर काय करू मी? रडू नाही तर काय करू मी? तुम्हाला सांगून सांगून थकली, पण तरीसुद्धा तुम्ही माझं ऐकायला तयारच नाही आहात. तुम्ही यासाठी लग्न केलं होतं का माझ्यासोबत अधिपती? सांगा. अहो अहो, ती बाई आपल्या संसारामध्ये विष कालवतीये, तुम्हाला का कळत नाहीये अधिपती? का समजत नाहीये तुम्हाला? आपल्या आपल्या संसाराचा खेळ खंडोबा करून ठेवला तिने, तरी तुम्हाला कळत नाही. बाबांसोबत लग्नाचं ढोंग रचलं त्या बाईने, कारण तिला इथे हक्काने राहायचं होतं. ही सगळी मालमत्ता तिला मिळवायची होती म्हणून ती राहिली. हो हो, तुमची आई आहे, मान्य आहे मला अधिपती, तुमची आई आहे ती, पण ती आई नाही आहे. जशी तुम्ही पती नाही आहात तशी ती आई नाही आहे. हो, मी सांगू शकते ठामपणे, कारण मी हाडामासांची शिक्षिका आहे, मी रक्ताची शिक्षिका आहे आणि मी कधीच खोटं बोलत नाही, खोटं वागत नाही. हो, आणि ती अडाणी बाई ती खूप खोटं बोलते, खोटं खोटं खोटं, सगळं खोटं. एक शब्दसुद्धा तिचा खरा नसतो अधिपती. जसे तुम्ही पती खोटे आहात तशी ती आई पण खोटी आहे. तुम्ही सगळे खोटे आहात, सगळे खोटे आहात, सगळे खोटे आहात, सगळे खोटे आहात. का वागताय तुम्ही अशा माझ्याशी? का वागताय माझ्याशी अशा तुम्ही? अहो अधिपती किती विश्वास ठेवतात तुमच्यावर, किती सांभाळून घेतात तुम्हाला. त्यांना जर काही सगळं कळलं ना की तुम्ही एवढा कांड करताय आणि त्यांची वाट लावली, तर ते कधीच तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. या जगातला कुणी स्वतःच्या आईवर विश्वास ठेवणार नाही, तशाही तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीच्या नाहीच आहात. तुमची गोष्ट वेगळीच आहे, तुमच्यावर कोणी भरोसा ठेवूच नाही, आम्ही मूर्ख आहोत. पण जाऊ द्या, तुम्ही मानलेले आई आहात म्हणून मी सगळं सहन करते. मी या घराची मालकीण आहे, मालकीण आहे या घराची, कळलं? आणि सून आहे. तुमचं लग्नही झालेलं नाही आहे. तुम्ही एक असं उदाहरण आहात सर्वांसाठी की आईवर कोणी भरोसा ठेवू नये आणि अधिपतीसारख्या मुलाला तुम्ही फसवताय. भुवनेश्वरी मॅडम, मी आता दुर्गेचं रूप घेणार आहे. ते तुम्हाला दिसणार नाही कधी, पण रूप मी घेणार, पण ते तुम्हाला दाखवणार कधी नाही. हो, कारण तुम्ही तुमचं रूप कधी दाखवत नाही तसं मीही दाखवणार नाही. माझी मुलगीसुद्धा हसतीये, मग म्हणते की सगळं खोटं, जेव्हा बघावं तेव्हा खोटं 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 खोटं, सगळं खोटं.
हसू नाही तर काय करू मी? हसू नाही तर काय करू? तिची काय चुकी आहे? ती खरंच हसतीये, म्हणतीये सगळं खोटं. अरे किती खोटं, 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 खोटं. त्या खोट्याला काही मर्यादा? खोटं, सगळं खोटं. <laughs> हसू नाही तर काय करू मग सांगा, काय करू हसू नाही तर? अधिपतीची आई खोटी, अधिपतीची वाईफ खोटी, सगळे नातेवाईक खोटे, सगळं काही खोटं. कोणीतरी आलंय, मला दरवाजा उघडावा लागेल. खोटं नाही, खरंच कोणीतरी आलंय. दरवाजा उघडण्यासाठी तुमची परवानगी नको आहे मला, कारण मी हाडामासाची शिक्षिका आहे, हाडामासाची. शब्दसुद्धा जुळत नाही आहेत माझी आता. तुमच्यासोबत राहून राहून मी सुद्धा कुठल्या वळणाला पोचली मला कळत सुद्धा नाही आहे. भुवनेश्वरी मॅडम, तुम्ही सगळं काही हिरावून घेऊ शकता, पण माझ्यामधली शिक्षिका अजिबात नाही, अजिबात नाही. मला स्वतःची लाज वाटू लागली आहे, गिल्ट फील होते मला. तुमच्यासोबत राहून मी कशी बनली आहे. मी शिक्षिका होते.